कांदा हे व्यापारीदृष्ट्या सर्वात महत्त्वाचे भाजीपाला पीक आहे. भारतीयांच्या आहारात कांद्याचा वापर सर्रास केला जातो. कांदा पिकवणाऱ्या राज्यात क्षेत्र आणि उत्पादनाच्या बाबतीत Maharashtra अग्रस्थानी आहे. कांदा उत्पादकांच्या उत्पन्नात भरघोस वाढ व्हावी आणि कांदा उत्पादक शेतकरी खऱ्या अर्थाने समृद्ध व्हावा यासाठी ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अडीअडचणींना बोलतं करणारी प्रश्नशृंखला Mahadhan सादर केली जात आहे. या अंतर्गत आजचा आमचा दुसरा प्रश्न, कांदा पिकाचे उत्पादन घेताना शेतकऱ्यांना कोणत्या समस्या येतात?
होय मॅम, नक्कीच सांगतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, कांद्याचं उत्पादन घेत असताना आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. शेतकरी बंधूंनो, कांदा लागवडीमध्ये आणि कांद्याचे उत्पादन घेताना शेतकऱ्यांना प्रामुख्यानं एक समान आकाराचा कांदा मिळत नाही, तर त्या बदल्यात चिंगळी कांद्याचं प्रमाण जास्त होत असतं. लहान आकाराचे कांदे आपल्याला जास्त मिळतात. जोड कांदे तसेच डेंगळा कांदा याचं प्रमाण देखील जास्त मिळत असतं. आणि हाच कांदा काढणीनंतर आपण साठवणुकीमध्ये ठेवला तर साठवणूक देखील काजळीसारख्या बुरशीजन्य व कांदा सड या रोगांचा मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रादुर्भाव आढळून येतो. यामुळे देखील इथं प्रचंड आपलं नुकसान होत असतं. कांदा साठवणुकीतसुद्धा आपला कांदा हा कमी काळ टिकतो आणि उत्पादन तर घटतेच, शिवाय क्वालिटीसुद्धा खराब मिळते. पर्यायानं आपल्याला आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणात होत असतं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.